वसुताईला कळालंय की दीपकच्या मित्राने सिम कार्ड तोडलंय, त्यामुळे आता निश्चिंत झाली आहे, कारण की कुठल्याही परिस्थितीमध्ये त्याचा ठाव ठिकाण लागणं जीवा पार्थ यांना अशक्य आहे. उद्याच्या येणाऱ्या भागात आपल्याला दिसतं की त्यामुळे एवढी कॉन्फिडन्स झाली असते की ती नंदिनीला म्हणते की आत्तापर्यंत यावेळेला तुझ्या अवतीभोवती सगळी माणसं असायची आरती घेण्यासाठी, पण आज तू एकटी आहेस. मात्र नंदिनी तिला काहीही बोलत नाही. तिकडे मात्र पार्थ काव्याला म्हणत असतो की त्या सँडीला म्हणजे दीपकच्या मित्राला फक्त नंदिनी आणि जीवा यांनीच बघितलंय, आपण तर त्यांना बघितलं पण नाही आहे. आणि आपल्याला माहिती आहे की त्यांनी ॲक्च्युली त्यांना बघितलंय, पण हा सँडी हे त्यांना माहिती नाही आत्तापर्यंत. आणि दुसरीकडे मात्र त्या सँडीची बहीण घाबरत घाबरत नंदिनीला फोन करते आणि तिला सगळं सांगते की माझ्या वहिनीला एक मुलगा झाला होता आणि तो सध्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे, काचेच्या पेटीमध्ये आहे, त्याची अवस्था फारच बिकट आहे. मात्र नंदिनी तिला म्हणते तुम्ही कुठे आहात ते सांगा, मी लगेच तिथे पोहोचते. म्हणजे नंदिनी तिथे गेली की आपल्याला कळेल की सँडी आणि तिची भेट होणार. पण पुढे काय होतं हे जाणून घेण्यासाठी आपल्याला उद्याचा भाग बघावा लागेल. त्याकरता चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा आणि उद्या चॅनल भागात काय घडेल, तुम्हाला काय वाटतं ते कमेंटद्वारे जरूर कळवा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.